हे गाईस, कसं काय? नमस्कार आणि welcome back to another vlog. आणि आजचा व्लॉग जो आहे तो खूप इंटरेस्टिंग होणार आहे, because विरारवरून थेट आपण डायरेक्टली आता आलो आहोत चिंचपोकळीला. सध्या आपण उतरलो आहोत करी रोड स्टेशनला आणि इथून आपण जाणार आहोत डायरेक्टली गणपतीच्या आगमनला. आज आहे 17 की 18 ऑगस्ट आहे ना? 17 ऑगस्ट आहे, संडे आहे. पण सीन असा की पाऊस बघा मागे, म्हणजे एकदम मुसळधार पाऊस आहे, एकदम बेकारवाला पाऊस आहे. आणि आज ऑलमोस्ट 200 पेक्षा जास्त गणपतीचे आगमन आहे. आणि मी आता इथे ह्याच्यासाठी बोलतोय कारण का पुढे जाऊन आपल्याला I guess video continue म्हणजे करायला भेटेल नाही भेटेल का आयडिया नाही, कारण का पाऊस खूपच जोरात आहे. सो मी विचार केला आता आपली ओपनिंग जी आहे ती इथून स्टार्ट करूया, नंतर डायरेक्टली बाहेर जाऊया आणि तिथे जाऊन आपण गणपतीचे जे असतील आगमन ते आपण रेकॉर्ड करूया. सो आपल्याबरोबर खूप पब्लिक आहे, पण सीन असा आहे की आता तर सध्या इथे हेमंतच आहे. हेमंतला काय म्हणतात, जे आपल्या बिल्डिंग मधले एरिया मधले पोरं ते ओळखत असतील, पण बाकीचे नाही ओळखत असेल. तर आम्ही पहिला स्टार्टिंगला डान्स वगैरे करायचो, नंतर आपण पूर्ण पुढे इंट्रोडक्शन देऊया ह्याच्या बद्दल. पण आता सध्या जाऊया आपण बाहेर आणि जाऊया डायरेक्ट आगमनाच्या इथे जाऊया. आणि पाऊस खरंच खूप जास्त, काय माहिती तुम्हाला माहिती पडतोय की नाही, पण खूप जोरातच आहे पाऊस. चला तर डायरेक्ट तिथे भेटूया. सतीश पण आहे आणि अजून पण खूप सारे पोरं आहेत आपले जे आपल्याला भेटतील पुढे. सो हे बघा गाईस, पाऊस माहिती आहे तुम्हाला माहिती पडतंय की नाही, पण इथे बघा, तर इथे खालती बघितलं ना तर तुम्हाला माहिती पडेल की पाऊस खूपच जोरात आहे. आणि सगळी इकडे पब्लिक जी थांबली आहे गणपतीसाठीच थांबलेली आहे. म्हणजे आगमनाला जायचं आहे पण जाऊ नाही शकत because पाऊस खूपच जोरात पडतोय. सो काय होणार आहे पुढे काय काहीच आयडिया नाही, पण होप सो की चांगलं होईल. आणि आपण मस्त इथे ड्रेसिंग विसिंग मारून आलोय अँड बघूया आता पुढे काय होत आहे ते. पुढे पण पब्लिक आहे ना इथे, हे सगळे गणपतीच्या आगमनासाठी झाली आहेत. आणि जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला बोललो, आज ऑलमोस्ट 200 पेक्षा जास्त आगमन आहेत आज गणपतीचे. आणि पावसाने पूर्ण धुमाकूळ टाकून ठेवलाय. बघूया आता आम्ही पण विचार करतोय की इथून जाऊया वरती, पुढे जाऊनच थांबूया, because जी पण ट्रेन येते ना फुल पॅक वाली आहे, म्हणजे एकदम क्राऊड भरलेला आहे. तर आम्ही विचार केला आता वरती जाऊन थांबतो, because खाली थांबले आणि नंतर मग पॅक झालं माहिती पडलं, मग वरती जायला पण नाही भेटत. सो हे बघा गाईस, करी रोडच्या बाहेर आलोय आम्ही ब्रिज वरती आणि इथे बघा पूर्ण क्राऊड जो आहे तो सगळा गणपतीसाठी झाला आता इथे. आणि पुढे खरंच खूप मजा येणार आहे, पण पावसामुळे वाट लागली आहे. ते बघा पाऊस मजबूत चालू आहे आणि ऑप्शन नाही काय आपल्याकडे, कारण छत्री नाही, रेनकोट नाही, काय नाही, तर भिजावं लागणारच आहे. हा बघा हेमंत पण इथे भिजतोय आणि मी पण. कॅमेरावरती पण पाणी आलंय, पण जाऊ दे आता, काय ऑप्शन नाही करणार काय. आणि मी पावसाचे शूज सोडून चांगले वाले शूज घालून आलोय, हे वाले. सो ते पण पूर्ण भिजलेच. चला तर आता जाऊया. काहीच आता सर्वात पहिली मूर्ती आपल्याला इथे दिसलेली आहे आणि ही बघा जय मल्हार रूपामध्ये.
ते काय काहीच आयडिया नाही, पण मस्त छान वाटतंय. भेटली आहे जी जय मल्हार रूपामध्ये. गाईज, आता इथे चारी बाजूला बघा, पूर्ण सगळ्या इथेच क्राऊड आहे खूप एकदम.